कॉमस्कोरनुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. मार्च महिना सुरू झाला, बाजारातील कापसाची आवक देखील कमी झाली आणि दुसरीकडे CCIनं तब्बल 94 लाख गाठी कापूस हमीभावानं खरेदी देखील करून झालाय, तरी देखील कापसाचा बाजारभाव दबावातच आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असलेली मंदी आणि देशातील बाजारामध्ये उद्योगांचा स्थिर उठाव यामुळे कापसाचा बाजारभाव दबावातच आहे. त्यामुळे बहुतांश शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला की मार्च महिन्यामध्ये कापसाच्या बाजारामध्ये काय घडू शकतं, दर पातळी नेमकी काय राहू शकते, ह्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता जर आपण देशातलं एकूण उत्पादन पाहिलं आणि उद्योगांचा वापर पाहिला तर हे घटक आपल्याला तेजीला काहीसे पूरक दिसत होते. म्हणजे एकतर देशातलं उत्पादन यंदा कमी झालेलं आहे आणि देशातील उद्योगांचा कापसाचा वापर यंदा स्थिर आहे. त्यामुळं घटलेलं उत्पादन आणि स्थिर वापर यामुळे दर वाढतील अशी अपेक्षा सगळ्यांनाच होती. मात्र दुसरीकडं आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावामध्ये मंदी आली. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये गेल्या अनेक वर्षातील कमी भाव कापसाला मिळतोय. आता कापसाचा पुरवठा वाढला, मात्र कापसाला उठाव नसल्यामुळे मंदी आली. आता आंतरराष्ट्रीय बाजारात असलेल्या मंदीचा थेट फटका आपल्या देशातील शेतकऱ्यांना देखील बसतोय. कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापूस स्वस्त झाला, आपल्या देशामध्ये कापसाचे भाव काहीसे अधिक होते, त्यामुळे आपल्या देशातील उद्योगांनी म्हणजे 11% आयात शुल्कासह देखील मोठ्या प्रमाणात आयात सुरू केली होती. आता स्वस्त आयात होत असल्यामुळं साहजिकच याचा दबाव आपल्या देशातील कापूस बाजारावर देखील आला होता. आता आंतरराष्ट्रीय बाजारातील जर आपण दराचा आढावा घेतला आणि जर आपण आजचे दर पाहिले तर आजच्या दरात देखील जवळपास 3% घट झाली आहे. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात आज दिवसभरातच म्हणजे दुपारपर्यंतच कापसाचा भाव जवळपास 3% तुटला होता. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये म्हणजेच न्यूयॉर्क कॉटन एक्सचेंजवर जर आपण रेट पाहिला तर हा जवळपास गेल्या अनेक महिन्यातील निचांकी पातळीवर पोहोचून 64 सेंट प्रति पाऊंडवर पोहोचला होता. आता आंतरराष्ट्रीय बाजारात मंदी असल्यामुळं साहजिकच याचा थेट परिणाम आपल्या देशातील कापूस बाजारावर देखील जाणवतोय. आंतरराष्ट्रीय बाजारामधली मंदी ही प्रामुख्यानं कमी उठावामुळे आहे. तसंच इतर चलनाच्या तुलनेत डॉलरचा रेट देखील वाढला, त्यामुळं अमेरिकेतील बाजारामध्ये कापसाचे भाव तुटलेले आहेत. कारण जेव्हा डॉलरचे भाव वाढले तेव्हा अमेरिकेचा कापूस इतर आयातदार देशांना महाग होतोय आणि याचा परिणाम इतर सगळ्या जागतिक बाजारावर आपल्याला दिसून येतोय. आता एकंदरीत आंतरराष्ट्रीय बाजारावरचा परिणाम आपल्या देशातल्या बाजारावर होतोय. मग आता मार्च महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारात नेमकी जी परिस्थिती राहील त्याचा परिणाम आपल्या बाजारावर देखील थेट होणार आहे. कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जसे कापसाचे रेट राहतील त्यानुसार आपलं आयात निर्यातीचं धोरण ठरणार आहे. मग आता जर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मार्च महिन्यामध्ये कापूस दरवाढीचे जर चिन्ह असतील तर साहजिकच याचा परिणाम, याचा आधार आपल्या बाजाराला देखील मिळेल. परंतु एकंदरीत आंतरराष्ट्रीय बाजारातले एकूण दर धोरण बघता, तसंच अमेरिकेचे जे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं टॅरिफचं धोरण बघता एकंदरीत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात मार्च महिन्यात देखील दबाव राहण्याची, मंदी राहण्याची दाट शक्यता आहे आणि याचा थेट परिणाम आपल्या बाजारावर देखील होणार आहे. आता आपल्या देशातल्या बाजारातले एकंदरीत आपण समीकरण जर पाहिलं तर मार्च महिन्यामध्ये बाजारातली कापसाची आवक कमी कमी होत जाणार आहे. त्यामुळे साहजिकच अपेक्षा आहे की कमी होणाऱ्या आवकेबरोबर आपल्या दरामध्ये देखील सुधारणा व्हायला पाहिजे.
पण आंतरराष्ट्रीय बाजारातली एकूण समीकरणं बघता आणि आपल्या देशातील कापसाचा उठाव बघता देशातल्या बाजारामध्ये एरवी मार्च महिन्यात म्हणजे गेल्या 2-4 वर्षांमध्ये मार्च महिन्यात जी काही सुधारणा दिसली ती अपेक्षित सुधारणा यंदा दिसण्याची शक्यता खूपच धूसर आहे. बाजारामध्ये आपल्याला 100 ते 200 रुपयांपर्यंत चढउतार दिसू शकतात. त्यापेक्षा शेतकऱ्यांना अपेक्षित अशी मोठी तेजी मार्च महिन्यात तरी दिसत नाही असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता हे झालं नेमकं मार्च महिन्यामध्ये कापूस बाजारभाव कसे राहतील. आता बघूयात की नेमकी आतापर्यंत म्हणजे फेब्रुवारीपर्यंत देशातल्या बाजारामध्ये कापसाची आवक किती झाली आहे. आता आपला हंगाम सुरू होऊन जवळपास 5 महिने झाले, म्हणजे आपला हंगाम ऑक्टोबर महिना सुरू झाला, आता फेब्रुवारी पूर्ण संपलाय. ऑक्टोबर ते फेब्रुवारी या 5 महिन्यांमध्ये देशातल्या बाजारात तब्बल 216 लाख गाठी कापसाची आवक झाली आहे. आता देशातल्या उत्पादनाचा अंदाज आहे 301 लाख गाठी. एकूण उत्पादनाच्या तुलनेमध्ये आतापर्यंत जवळपास 72% कापूस शेतकऱ्यांनी विकून झाला आहे. म्हणजेच आता बाजारात या पुढच्या काळामध्ये केवळ 28% कापूस येणार आहे. आता सुरुवातीच्या 5 महिन्यामध्ये कापसाची मोठ्या प्रमाणात विक्री होऊन देखील आणि मार्च नंतर देशातील बाजारामध्ये कापसाची आवक खूपच कमी राहील याचा अंदाज असून देखील कापूस बाजारामध्ये मोठ्या तेजीचा अंदाज किंवा शक्यता आतापर्यंत तरी कोणी व्यक्त केलेली नाही आहे. कारण आंतरराष्ट्रीय बाजारात आणि देशातल्या बाजारामध्ये एकंदरीतच दरवाढीबाबत आणि मागणीबाबत अनिश्चितता आहे, त्यामुळेच कापूस बाजारभाव आपल्याला दबावात दिसून येतोय. आता या पुढच्या काळामध्ये बाजारामधली आवक कमी कमी होत जाणार आहे. मात्र या कमी होणाऱ्या आवकेचा बाजाराला नेमका किती आधार मिळेल? आता मार्चमधलं तर आपण बघितलं की बाजारभावामध्ये खूप मोठ्या सुधारणेची शक्यता धुसरच आहे, परंतु मार्च नंतर देखील बाजारामध्ये काय घडामोडी घडतील हे आत्ताच सांगणं अशक्य आहे, कारण तशा घडामोडी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये घडत आहेत. आता दरामध्ये सुधारणा होईल का? निश्चितच होईल, परंतु आपले शेतकरी ज्या दरवाढीच्या अपेक्षेने थांबलेले आहेत ती दरवाढ बाजारामध्ये दिसेल का हे मात्र आत्ता निश्चित सांगता येणार नाही असं अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता जसं सुरुवातीने सांगितल्याप्रमाणे थोडंसं CCIच्या खरेदीचा आढावा देखील घेऊयात. आता बाजारामध्ये 216 लाख गाठींची फेब्रुवारीच्या शेवटपर्यंत आवक झाली, म्हणजे शेतकऱ्यांनी एवढा कापूस विकला. या एकूण आवकेपैकी जवळपास 43% म्हणजे 94 लाख गाठींची खरेदी CCIनं केली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे खुल्या बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा हमीभावापेक्षा कमी होता. आता खुल्या बाजारामध्ये बाजारभाव कमी असल्यामुळे साहजिकच CCIला हमीभावानं कापूस मोठ्या प्रमाणात मिळाला. त्यातल्या त्यात दुसरीकडे उद्योगांकडे कापसाला मागणी नव्हती, म्हणजेच पुढं सुताला उठाव नव्हता, कापडाला उठाव नव्हता, तसंच विदेशातून आयात देखील होत होती. याचा परिणाम देशातल्या कापूस मागणीवर झालेला आहे. आता एकंदरीत CCIची खरेदी देशामध्ये 94 लाख गाठींच्या दरम्यान झाली आहे आणि त्यापैकी तब्बल 28 लाख गाठी कापूस एकट्या महाराष्ट्रामध्ये खरेदी झाला आहे. आता CCIला कापूस मिळाला कारण हमीभावापेक्षा कमी रेट होते. आता मागच्या 2-3 आठवड्यांमध्ये महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये अनेक ठिकाणी CCIची खरेदी बंद पडली होती. त्यातल्या त्यात दुसरीकडे बाजारामध्ये कापसाच्या दरामध्ये काहीशी सुधारणा देखील पाहायला मिळाली. म्हणजे जे कापसाचे बाजारभाव आपल्याला 6700 ते 7000 रुपयांच्या दरम्यान दिसत होते ते 7000 ते 7300 रुपयांच्या दरम्यान पोहोचले होते. म्हणजे CCIची खरेदी बंद झाली, म्हणजे काही अडचणीमुळे बंद झाली होती. मात्र दुसरीकडं खुल्या बाजारामध्ये देखील कापसाच्या दरामध्ये काहीशी सुधारणा झाली होती. त्यामुळे CCIची खरेदी बंद असून देखील खुल्या बाजारामध्ये कापसाचे दर सुधारले असल्यानं शेतकऱ्यांनी खुल्या बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस विकला. त्यामुळे CCIची खरेदी म्हणजे बाजारामध्ये जेवढी एकूण आवक होत होती त्यापैकी CCIची खरेदी हे 50% 43% कमी झाली. नाहीतर फेब्रुवारीपर्यंत म्हणजे फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत बाजारात येणारा जवळपास 50% कापूस हा CCI खरेदी करत होता. आता एकंदरीत CCIची खरेदी आता पुढच्या काही आठवड्यांमध्ये बंद होणार आहे. त्यामुळं नेमकं खुल्या बाजारामध्ये कापसाची आवक वाढेलच असंही सांगता येत नाही, कारण एकंदरीतच शेतकऱ्यांकडे कापूस खूप कमी प्रमाणात उपलब्ध आहे. आणि त्यातल्या जर समजा मार्च महिन्यामध्ये कापसाचा बाजारभाव अपेक्षितप्रमाणे सुधारला नाही तर बहुतांश शेतकरी मार्च महिन्यातच कापूस विकण्याचं नियोजन करत असल्याचं काही शेतकऱ्यांनी सांगितलं आहे. आता एकंदरीतच देशातल्या बाजारात आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या दरात जी काही अनिश्चितता आहे त्याविषयी तुम्हाला काय म्हणायचं? आपल्या शेजारच्या बाजारामध्ये सध्या कापसाला काय भाव मिळतोय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसं रोज सायंकाळी 8 वाजता मार्केट इंटेलिजन्स सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं याचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या Agrowonच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.